नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी. अतिशय सिंपल आणि साधी अशी ही रेसिपी आहे. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम इथे एक पॅन ठेवून घेणार आहोत. तर पॅन गरम झाल्यानंतर आपण यामध्ये ऑइल ॲड करणार आहोत. तर आता आपण यामध्ये तेल टाकून घेऊया. तर इथे मी अंदाजे तेल टाकून घेतलेलं आहे. साधारण तरी 2-1 चमच्यांच्या वरच असेल हे तेल. आता आपण तेल गरम होण्याची वाट बघूया आणि त्यानंतर आपण यामध्ये जिरं मोहरी टाकून घेणार आहोत. तेल आपलं गरम झालेलं आहे, यामध्ये मी जिरं मोहरी टाकून घेते आहे आणि त्यानंतर मी यामध्ये थोडासा हिंग टाकून घेते आहे. हिंग टाकून झाल्यानंतर मी यामध्ये लसण टाकते आहे. लसण नीट तडतडल्यानंतरच यामध्ये मी अर्धा चम्मचच्या जवळ हळद आणि थोडीशी मोरिंगा पावडर टाकलेली आहे. आपण याला नीट हलवून घेऊया आणि त्यानंतर आपण यामध्ये कट केलेल्या या भेंड्या टाकून घेणार आहोत. आता आपण इथे नीट मिक्स करून घेऊया. तर आता अशा प्रकारे आपण इथे मिक्स करून घेणार आहोत. नीट मिक्स करून घेतल्यानंतर साधारण 3 ते 4 मिनटं आपण या भाजीला आता नीट शिजवून घेणार आहोत आणि मध्ये मध्ये आपण हलवत राहणार आहोत. एक एक मिनिटानंतर आपण इथे नीट हलवून घेणार आहोत. आणि ही भाजी खूप जास्त सिंपल आहे, बनायलाही जास्त वेळ लागत नाही. 2 ते 3 मिनिटात ही भाजी बनवून रेडी असते. तर आता साधारण 2 मिनिटं झालेले आहेत आणि आपण याला नीट क्रिस्पी करून घेणार आहोत या भेंड्यांना. गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम टू फास्ट आहे. तर आपण या भेंड्यांना मस्त क्रिस्पी करून घेणार आहोत, कारण तेव्हाच या भाजीची चव खूप जास्त टेस्टी येते. आणि 1 मिनिटात आपली भाजी बनवून रेडी असणार आहे. यामध्ये मी मीठ टाकून घेतलं होतं आणि ते दाखवायचं मी नेमकी विसरून गेले. तर आता आपली भाजी रेडी आहे आणि मी तुम्हाला आता ही प्लेटिंग करूनही दाखवलेली आहे की आपली साधी सिंपल आजची रेसिपी झालेली आहे. सो जर तुम्हाला ह्या भेंडीची भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.